हाय हाय दादा. तेव्हा का ते आपण त्याच्याकडे बसाय गेलतो, त्याची वावर का होते, त्यांनी घरबीर केले है ना. हा. फड. बोला जय मल्हार, जय बाळू मामा. तुम्हाला दादा दाखवते बघा, तुम्ही म्हणतात दादाच नाही राहत, कुठं राहत्यात. बोला संजोग दादा. हा, आता एक कमेंट आलती ना ऋषीची, ऋषी दादाची. काल का परवा व्हिडिओला आलती. चहा प्यायला म्हटलं माय, <laughs> एवढ्या टायमाने चहा प्यायला. बकरं वळायला ये म्हंटल माय, चहा प्यायचा वेळ नाही आता. हा संजोग दादा, बकरं वळायला ये म्हंटल माय. लाईक करा, कमेंट्स करा. बकरं लय पळत्यात हो माय. बकरं वळू लागायला या. आज तर सारखा रोज झालाय जरा जराशा पाळत वाढल्या त्यात. आज आमच्या घरा घरा जवळ मेंढ राहिले का म्हणून लवकरच चहा प्यायचा आहे हो का? हा, तीन वाजलेतच दादा. काय होते हो लाईक. तुम्ही आठवणही काढली नाही, नंबरही टाकला नाही आणि वहिनीच्या लाईव्ह लाईव्ह पण आली नाही.
दोन नंबर लाईक डन दीदी. धन्यवाद अमोल भाऊ. काजळ नैनी कुंकू कपाळी केसात वेणी माळली अन राधा ही मथुरेच्या बाजारात आलेली. धन्यवाद. हनुमंत दादा नमस्कार, जय मल्हार. हा हा येईन येईन. जोडदारीन गेली म्हणती या घरी. हनुमंत दादा बोला, मला दादाला भेटायला यायचे एक दिवस, सवड काढून या की मग. तुम्ही कुठे आहे आता सध्या, कोणत्या गावाला आहे? माझ्या लाईव्ह वर या ताई, माझा आवाज ऐकायला. कधी तुझी लाईव्ह सांग ना वैभव दादा. म्हटलं नंबर टाका एखाद्या व्हिडिओला, तुम्हाला लय मान लागलाय. मग लाईव्ह चालू करायच्या अगोदर मला मिस कॉल करू शकता. काय होतंय, मोबाईल राहतो खिशात, मी राहते रानात, कधी कधी कोणाची लाईव्ह चालू होती मला कळत. लाईव्ह चालू करायच्या अगोदर मला जर फोन केला तर मी नक्कीच येईन ना लाईव्हला. पाच वाजता बरं बघते, आज पाच वाजता आहे ना, पाचचा टायमिंग लय माझं हे असतोय. नेमकी वाड्या बकऱ्या जात्या, शरड करड मिळवायचा टाइम असतोय, लय धावपळ असते त्या टायमिंगला. पण येईन थोड्या वेळ का व्हायना येईन वैभव दादा. आज पाऊस आहे का? हो, आम्ही पोखरीचे आहे, पठारवाग. हो का अमोल दादा? ते लगेच उघडा ते पण सगळं दायवार करून देते अमोल दादा. झाडाखाली उभी राहिली बघा. हाय जय बाळूमामा. रामकृष्ण रे का पाऊस, छत्री आहे पण उघडलीच नाही, वारं लई आहे. रोज पाच वाजता असते लाईव्ह, जास्त वेळ नसते, तीन मिनिटं असते फक्त, तीस मिनिटं असते फक्त. बर बरं. नमस्कार ताई साहेब, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगले, बाळूमामाच्या नावाने चांगले. अनुज दादा, अनुज दादा बोला. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नमस्कार हो ताई साहेब, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगले. वीस मिनिटच लाईव्ह असते का? येईल मी. हनुमंत दादा काय चाललंय, जोगल्या का मेंढ्या? अनुज दादा कमेंट करा फटाफट. अमोल भाऊ लाईक केले हो मी. ओके ओके होय भाऊ दादा. <laughs> चालतंय. माझ्या व्हिडिओला तुम्ही नंबर टाका ना हो, असं काय करता? होड. सकाळी पण शॉर्ट व्हिडिओ टाकलेले बघा दोन चार. ते एखाद्या ताई पूजा वहिनीचे व्हिडिओ बघितले का? नाही नाही, पूजा ताईचे व्हिडिओ नाही बघितले मी. मी पूजा ताईला सब केलंय का नाही अनुज ते अं, पूजा ताई कोणत्या त्या अं, ते येतात माझ्या लाईव्हला त्याच पूजा ताई का? आज तर नाही बघितले कोणाचे व्हिडिओ अजून.
त्यांचे ऑपरेशन झालं आहे ते दवाखान्यात. हा बघितले ना मी, कमेंट पण टाकले आज पूजा ताईंच्या व्हिडिओला. त्यांना कान दुखत होता, त्यांनी मला आधी चार पाच दिवस सांगितलं, म्हणे वहिनी माझा कान दुखतो. मी म्हटलं चांगलं बघा, नाहीतर मग देवाला विचारा. मग नंतर ते नस नसाचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय, चॉकअप झाल्यासारखी, तर चेहरा पूर्ण त्यांचा हे झालाय. आता त्या लातूरला हॉस्पिटलमध्ये आज दुसरा दिवस आहे ऑपरेशनचा. मी सकाळी पण व्हिडिओ बघितला, कमेंट पण टाकली, काळजी घ्या, टेन्शन घेऊ नका, बरे होऊन घरी या. त्यांचं आणि माझी चांगली मैत्री आहे पूजाताईची आणि माझी, अनुज दादा. फक्त नंबर नाही एकमेकांचा आमच्या दोघींकडं. नाहीतर त्या कधी होत नाही का माझ्या लाईव्हला नसतात, मी पण कधी होत नाही त्यांच्या लाईव्हला नसते म्हणून. त्यांना पण गौरी खूप आवडते. अवघड आहे माणसाला कधी काय होईन सांगता येत नाही बरं का. एवढ्या मस्त राहायच्या, मस्त ना व्हिडिओ वगैरे बनवायच्या, अचानक कान दुखायला लागला आणि दोन दिवसात रक्त पण कमी झालं आणि लगेच प्रॉब्लेम झाला. तर आता आहे हॉस्पिटलमध्ये. संस्कार वहिनी साहेब नमस्कार. शेतकरी कन्या, हो बरोबर. पूजा वहिनी, हा मला पूजा वहिनीवरून आवाज म्हणजे नाही, पूजा ताईंचं नावावरून नाही कळलं, पण नंतर डॉ- डॉक्टरचं नाव घेतल्यावर कळलं मला. आज दुसरा दिवस आहे ऑपरेशनचा. फड. आज बरं झालं, काल एवढं नव्हतं भागलं. हो का? तर ताई मला तिथे यायला कोणत्या झालं का जेवण वहिनी? हो संस्कार ताई, धन्यवाद धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्यावर. तुम्ही ताई तुमची लाईव्ह टाकतो शॉर्ट व्हिडिओवर कमेंट. धन्यवाद शैलाताई, धन्यवाद. होय ना, चांगल्या माणसाची काय ना काही लागलेलं असतं असतंच, देव काय सुखाने जगू देत नाही. देवा आता देवाच्याच हातात आहे आपल्याला कसं ठेवायचं. आज फक्त मेंढी माऊली. धन्यवाद धन्यवाद. जय मल्हार, जय बाळूमामा. नमस्कार ताई साहेब, नमस्कार दादा साहेब. शैलाताई स्वागत. आता जातो मी, बकर वावरानी आहे. ओके ओके, चालतंय, बाय, काळजी घ्या. हड. शैलाताई तुमचं झालं का जेवण? हड. नमस्कार वहिनी, नमस्कार आशू भाऊ. कुठे होते एवढे दिवस गायब? दोन तीन वेळा तुमची आठवण काढली. वहिनी खूप खूप छान लोकेशन आहे. हो शैलाताई, गावाकडे असंच वातावरण असते, काय करणार. हो वहिनी साहेब जेवण केलं मी. संस्कार कुठे आहे? शाळेत गेलाय का? नाही, आज रविवार आहे, आज संडे स्पेशल. <laughs> आज कुणा कुणाकडे संडे स्पेशल आहे? सगळ्यांनी मराठीत कमेंट करा, करू नका.
आज सुट्टीच आहे, घरीच आहे तो. हा मग तेच ना, नंतर लक्षात आलं संडे स्पेशल. माझ्या लाडक्या मनीषा ताईला मनापासून नमस्कार. आशुभाऊंकडून नमस्कार मनीषा ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. जय बाळूमामा. बाळूमामा बोले. आशुभाऊ काय चाललंय? वहिनी कशा आहेत? शैलाताई काय खाल्लं आज? तुमच्याकडे काय आहे जेवण? आशुभाऊ बरे आहेत का? आशुभाऊ बरेच दिवसापासून लाईव्हला नव्हते, मलाच आठवण ते आत्ताच खाल्लं वहिनी साहेब संडे स्पेशल चिकन. <laughs> याचं म्हटलं ना आज संडे स्पेशल. एकतर उद्या गणपती बसायचे, काय काय नाही खाती गणपतीत ना. आज हरतालिका आहे ना. संडे स्पेशल मग तेच आम्ही तेच म्हणतो संडे स्पेशल. आम्ही माळकरी माणसं आहे पण संडे स्पेशलच म्हणतो आम्ही. हो मनीषा ताई मजेत आहो, तुम्ही कशा आहेत? ती राजस्थानी आती चलती. नाही नाही दादा, आम्हाला राजस्थानी पण नाही येत आणि म- मराठीची येते आम्हाला. संस्कार ताई नमस्कार, गाव कोणते? बरी आहे आशिष भाऊ. शैला ताई येते संस्कार मुली मुलाचं नाव आहे ताईंच्या. अशीच आता मी बीड जिल्ह्याची आहे. नमस्कार. मेंढर कुठे चढ ताई? ताई पाऊस कसा काय तुमच्याकडे? पाऊस नाही दादा, पण आज काय झालं वाडा उचलायचा होता, पण आज सकाळपासून पाळ्या चालू आहे. फड काशी दादा मी बीड जिल्ह्याची आहे. नमस्कार. सकाळपासून मी व्हिडिओ टाकतो वहिनी. मनीषा ताई पोळ्याच्या बघाल. हो बघू बघू. गुलाबाचे फुल खूप छान आहे वहिनी. हो सकाळी तिथं घेतलं होतं, पाण्याला गेले होते तिथं झाडाला लय गुलाब होते, मग आले केसाला लावाय लावायला आणलं एक. अंबाजोगाई काय संस्कार ताई? मनीषा ताई नमस्कार. नाथ फक्त मेंढी माऊली. हैया फड ह ह ह. आशिष दादा हो अंबाजोगाई. अजून पण कोणतरी आहे बरं का अंबाजोगाईकडचं वय आशुभाऊ आपल्याकडं. बोला सर्वांनी लाईव्हला लाईक कमेंट्स करा. चला छान छान पटापट. अच्छा ताई बातम्या भ काय भाऊ जय मल्हार. कोणते दादा आहेत ते मनीषा ताई? मी पण नाही ओळखलं बरं का. येतात ते आपल्या लाईव्हला पण माझ्या लक्षातच नाही राहिले. भाऊ जय मल्हार.